नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMITV मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या इतिहासाच्या अभ्यासक्रमाची अनुक्रमणिका पाहणार आहोत. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMITVला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आम्हाला असेच अप्रतिम व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन देतं. चला तर मग कसला उशीर, इतिहासाच्या या रोमांचक प्रवासाला सुरुवात करूया. तयार आहात ना? कारण आज आपण केवळ अनुक्रमणिका पाहणार नाही, तर प्रत्येक प्रकरणातून आपल्याला काय शिकायला मिळणार आहे याची एक रोमांचक झलक देखील घेणार आहोत. यामुळे तुम्हाला अभ्यासाची एक स्पष्ट दिशा मिळेल आणि इतिहास अधिक सोप्या पद्धतीने समजेल. चला तर मग सुरू करूया. स्वातंत्र्योत्तर भारत, इसवी सन 1961 ते इसवी सन 2001. इतिहासाची साधने. या विभागात तुम्हाला 1961 ते 2000 या काळातील भारताच्या इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध साधनांची, उदाहरणार्थ लिखित कागदपत्रे, मौखिक परंपरेतील माहिती, भौतिक वस्तू, छायाचित्रे, चित्रपट इत्यादी ओळख होईल. या साधनांचा वापर करून इतिहासाची मांडणी कशी केली जाते हे तुम्ही शिकाल. 2. भारत, 1960 नंतरच्या घडामोडी. हा विभाग भारताच्या राजकारण, समाज आणि अर्थव्यवस्थेतील 1960 नंतरच्या प्रमुख घटना आणि बदलांवर लक्ष केंद्रित करेल. यात तुम्ही महत्त्वाचे राजकीय निर्णय, सामाजिक चळवळी आणि आर्थिक धोरणांची माहिती घ्याल, ज्यांनी भारताच्या पुढील वाटचालीस दिशा दिली. 3. भारतापुढील अंतर्गत आव्हाने. या विभागात भारताला स्वातंत्र्यानंतर तोंड द्याव्या लागलेल्या अंतर्गत समस्यांवर चर्चा केली जाईल. यात प्रादेशिक वाद, जातीय संघर्ष, गरिबी, निरक्षरता आणि नक्षलवाद यांसारख्या आव्हानांचा समावेश असेल. सरकारने या आव्हानांना कसे सामोरे गेले हे तुम्ही शिकाल. 4. आर्थिक विकास. हा विभाग भारताच्या आर्थिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करेल. यात पंचवार्षिक योजना, औद्योगिकीकरण, कृषी क्षेत्रातील बदल, जागतिकीकरण आणि उदारीकरणाचे धोरण 1991 नंतर यांचा समावेश असेल. या धोरणांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाले हे तुम्ही समजून घ्याल. 5. शैक्षणिक वाटचाल. या विभागात भारतातील शिक्षण क्षेत्रातील बदलांचा अभ्यास केला जाईल. यात नवीन शैक्षणिक धोरणे, शिक्षण हक्क कायदा, जरी तो 2000 नंतर आला असला तरी त्याच्या पूर्वेतिहासावर चर्चा होऊ शकते. उच्च शिक्षणाचा विस्तार आणि साक्षरता मोहिमा यांचा समावेश असेल. शिक्षणामुळे समाजात कसे बदल झाले हे तुम्ही शिकाल. 6. महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण. हा विभाग महिला, दलित, आदिवासी आणि इतर दुर्बल घटकांच्या सक्षमीकरणासाठी उचललेल्या पावलांचा अभ्यास करेल. यात कायदेशीर सुधारणा, सामाजिक चळवळी, आरक्षणाचे धोरण आणि त्यांच्या जीवनात झालेले बदल यांची माहिती दिली जाईल. 7. विज्ञान व तंत्रज्ञान. या विभागात भारताने विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात केलेल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केले जाईल.
यात अंतराळ संशोधन, अणुऊर्जा कार्यक्रम, माहिती तंत्रज्ञान क्रांती आणि आरोग्य क्षेत्रातील प्रगती यांचा समावेश असेल. या प्रगतीमुळे देशाच्या विकासाला कशी गती मिळाली हे तुम्ही समजून घ्याल. 8. उद्योग व व्यापार. हा विभाग भारतातील औद्योगिक विकास आणि व्यापार धोरणांचा अभ्यास करेल. यात विविध उद्योगांची वाढ, सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्राची भूमिका, व्यापार करार आणि जागतिक बाजारातील भारताचे स्थान यांचा समावेश असेल. 9. बदलते जीवन भाग 1. या विभागात 1961 ते 2000 या काळात सामान्य माणसाच्या जीवनात झालेले बदल पाहिले जातील. यात शहरीकरण, राहणीमानातील बदल, कुटुंब पद्धती आणि सामाजिक मूल्यांमध्ये झालेले बदल यांचा समावेश असू शकतो. 10. बदलते जीवन भाग 2. हा विभाग बदलते जीवन या संकल्पनेचा पुढचा भाग आहे. यात दळणवळण, प्रसारमाध्यमे, मनोरंजनाची साधने आणि लोकांच्या दैनंदिन सवयींमध्ये झालेले बदल यावर अधिक तपशीलवार चर्चा केली जाईल. थोडक्यात, ही अनुक्रमणिका तुम्हाला स्वातंत्र्योत्तर भारताच्या 1961 ते 2000 विविध पैलूंची, म्हणजेच राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक बदलांची सखोल माहिती देईल. कसं वाटलं तुम्हाला नववीच्या इतिहास आणि राज्यशास्त्राचं हे अनुकरण? मला खात्री आहे की यातून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल आणि इतिहासाच्या या प्रवासाची मजा आली असेल. मित्रांनो, तुमचा एक लाईक मला असेच अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन देतो. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईकने मला कळतं की असे विषय तुम्हाला आवडतात आणि मला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते. या ज्ञानाचा फायदा तुमच्या मित्रमैत्रिणींनाही व्हावा यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. शिकणं हे नेहमीच एकत्र केलं पाहिजे, नाही का? आणि अशाच अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही महत्त्वाचा भाग चुकवणार नाही. तुमच्या काही शंका किंवा अडचणी असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि तुमच्या शंकांचं निरसन करेल. लवकरच भेटूया पुढच्या पाठात, इयत्ता 9वीच्या इतिहासाच्या नव्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी. धन्यवाद.